सो गाईस, आम्ही आता रेडी झालेलो आहोत. बघू शकता, प्रत्येकजण मस्त छानपैकी रेडी झालेलं आहे. सो हॅलो गाईस, कसं वाटतंय? कशी वाटते सगळे?
छान वाटते, मस्त वाटते.
मॉर्निंग गाईस. गाईस, आपण आता चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता, आता आपण मस्तपैकी ब्रेकफास्टला जाणार आहोत आणि आता वाजलेले आहेत 8 आणि मस्तपैकी फ्रेश होऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता, इथे ग्रीनरी वगैरे सगळं सेम गाव टाईपची फिलिंग येते. ॲक्च्युली आहे ना, आम्ही आमच्या कुलदैवतला चाललेलो आहोत आणि कुलदैवत जे आहे ते खूप लांब आहे, गुजरातमध्ये आहे. मी शाह असल्यामुळे आमचं जे कुलदैवत आहे ते गुजरातमध्ये आहे. सो आम्ही देवीला दर्शनाला वर्षातून एकदा तरी आम्ही नेहमीच येतो. त्यामुळे तुम्ही जे मी दर्शनाला जाणार आहे, तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही नक्की या. खूप छान आहे इथे. जे मी तुम्हाला डिटेल्स शेअर करेनच, मी कोणती ट्रेन यूज केली होती, किती वाजता पोचले, सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं देणार आहे. सो नक्की तुम्ही जॉईन राहा. बघू शकता, इथे जे व्ह्यू आहे पूर्ण गावची फिलिंग येत आहे. हे पूर्ण गावेचं आहे. तुम्ही बघू शकता, इथे पूर्ण ग्रीनरी आहे. बघू शकता, मी मस्तपैकी गुजराती वेअर केलेला आहे आणि ॲक्च्युली मी शाह असल्यामुळे मी शाहसारखी मस्तपैकी गुजराती साडी नेसलेली आहे. कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता, माझे हँडसम पतिदेव किती छान दिसत आहेत.
So hi everyone, good morning. आणि पाहत असाल, सो हाय एव्हरीवन, तुम्ही पाहत असाल की आम्ही नाश्ता करायला जस्ट आलेलो आहोत. त्यांना आपण बघूया.
आपण आता इथे गुजरातमध्ये आलाय. गुजरातमध्ये जी स्पेशालिटी आहे ती आपण ते एक्सप्लोर करणार आहोत. आणि आपले काका आहेत, ते मस्तपैकी करणार आहेत. फाफडा जिलेबी मस्तपैकी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, ते कसं रेडी होतंय ते बघू शकता तुम्ही. गुजरातची स्पेशालिटी जी आहे ती फाफडा जिलेबी, घाटिया, खमण मस्त मिळतो. तर आता आपण एक्सप्लोर करणार आहोत, काय काय टेस्ट आहे ते आपण सगळं बघणार आहोत.
त्यांना आता आपण बघूया ते काय करतात. ओके, सो तुम्ही पाहत असाल की प्रत्येक गोष्टीची टेक्निक आहे.
भैया, आप ये क्या बना रहे? फाफड़ा बना रहे हैं कि क्या? हाँ, घाटिया बना रहे हैं. अभी ये घाटिया बना रहा है. देखो, घाटिया में भी वैसा इथे ते अंकल जे आहेत ते घाटिया बनवतात. किती टेक्निक छान आहे बनवायची, तुम्ही बघू शकता. फ्रेश फ्रेश भेटणार आहेत मस्तपैकी, गरम गरम इथे काढून तिकडे देणार आहेत. हां, घाटिया, गुजरात फेमस घाटिया. मस्त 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 गरम गरम करून देणार आहेत ते काका आपल्याला. कशी आहे एक प्लेट काका? 40 रुपये. 40 रुपये एक प्लेट आहे. त्याच्यामध्ये काय काय येणार? सांबारा. फाफडा बनवणार आहे. तुम्ही बघू शकता, त्यांची टेक्निक किती मस्त आहे. त्यांनी घेतलं, प्रेस केलं पाटावरती आणि आता तेलामध्ये मस्त गरम गरम काढत आहेत.
बनवण्याची खूप टेक्निक सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. विजिट नक्की करा इथे. गुजरातला आलं आणि फाफडा वगैरे असं काही खाल्लं नाही असं होऊच शकणार नाही, त्यानंतर तुम्ही विजिट करा.
गाईस, हे बघा, इथे आपण मस्तपैकी फाफडा गरम गरम आलेला आहे. हे बघा, चटणी, सांबारा. वाव, एक नंबर टेस्ट आहे. कढी तर एक नंबर आहे, भारीच आहे.
कढी पी, थोडीशी कढी पी साऊ, थोडी कढी पी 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 पी.
वाव.
पी थोडी कढी पी, कढी पी.
गरम आहे मरणाचा. खमण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. वाव, स्पंजी झालेला आहे. वाव, टेस्ट पण मस्त आहे, छान आहे. स्पंज छान आहे.
कसं आहे?
एक नंबर आहे. मस्त.
सो गाईज, आपण इथे ब्रेकफास्ट करायला आलेलो होतो आणि शॉपचं नाव जे आहे ते मेकरान फरसाणवाला आणि सोमनाथ कॉम्प्लेक्सच्या बाजूलाच आहे हे शॉप. सो तुम्ही मला हे कार्ड द्या आणि तुम्ही बघू शकता, मला त्यांनी कार्ड दिलेला आहे. खूप अमेझिंग ब्रेकफास्ट होता. सो तुम्ही नक्की विजिट करा इथे. सो मी तुम्हाला ॲड्रेस सांगितलेला आहे. मस्तपैकी ब्रेकफास्ट केल्यानंतर आम्ही इथे चहा प्यायला आलेलो आहोत आणि इथे जी चहा जी आहे 5 रुपीज आहे. 18 पूर्वी वर्षाचा हे काका मस्त इथे चहा बनवत आहेत. तुम्ही बघू शकता, वास पण खूप खूप सुंदर सुटलेला आहे. हे बघा, किती मस्त केलं.
ये कश्मीरी चाय है, कश्मीरी चाय है।
काश्मीरी चाय आहे.
हाँ, मैं इसमें फायदा क्या है मालूम है? एक बार पीता है ना, चला जाता है।
चला जाता है क्या? चला जाता है?
मी ते
ते ब्लॉग मध्ये बोला, क्या चला जाता है?
अरे चला जाता है, मैं ऊपर जाने के बाद
अरे पण
बोलायला सांग त्यांना. ओके, विजिट करा नक्की चहासाठी तुम्ही इथे. खूप सुंदर असं चहा.
ये ना, ये भानवड़ की चाय है और ये चाय में बहुत फायदा है। डायबिटीज नहीं होता है, कुछ तकलीफ नहीं होती है और इसमें
एक चाय पी लो और चुस्त हो जाओ.
ये जेठा भाई की।
मस्तपैकी ब्रेकफास्ट झालेला आहे, चहा घेतलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनाला. जोर से बोलो, जोर से.
जय माता दी.
गाईस, किती भारी व्ह्यू आहे मॉर्निंगचं, एक नंबर. सो गाईस, तुम्ही बघू शकता, आता आम्ही ते बीजवासना देवी, आमचं कुलदेवाचं दर्शन आता स्टार्ट होत आहे. बघू शकता तुम्ही, इथे आम्ही चढत आहोत आम्ही. इथे बीजवासना देवीचं मंदिर आहे हे.
चला, थोडा घ्या, 5-5 मिनिटं सगळ्यांना.
सो गाईस, आम्ही इथे आता पायऱ्या स्टार्ट केलेल्या आहेत. जास्त पायऱ्या नाही आहेत, एक फक्त 50 एक पायऱ्या आहेत. सो आता आम्ही चालत आहोत. मम्मी आपली हळूहळू चढत आहे, माझे आहो चाललेत, पप्पा गेलेले आहेत आणि इथे सगळी फॅमिली येत आहे हळूहळू. सानू, साक्षी, मावशी.
काय पाणी सोडत. इथे पोहोचलेलो आहोत. मस्त दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी ओटी भरायला आलेली खास म्हणजे ॲक्च्युली काय आहे माहिती आहे, आमची देवी कुलदैवत जी आहे ती लांब असल्यामुळे मला येता येत नाही. त्यामुळे आम्ही वर्षातून एकदा तरी नक्की आम्ही इथे येतो दर्शनासाठी, आईची ओटी भरतो, खूप आईला मस्त दर्शन करून सुंदर जातो. त्यामुळे मी तुम्हाला हा ब्लॉग एक्सप्लोअर करत आहे. इथली राहणीमान, इथलं जेवण, इथलं जे खाण्याची पद्धती आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे तुम्हाला जर दर्शनासाठी यायचं असेल तर आवर्जून या, मी तुम्हाला सगळं नक्की सांगेन.
दर्शन खूप सुंदर झाला, जेवण बाकी आहे.
झालेलं आहे. सो आम्ही आता आशापुरा माताजीला चाललेलो आहे. देवीच्या जी आमची कुलदैवत आहे ते बाजूलाच मंदिर आहे. तिथे 750 पायऱ्या आहेत आणि इथे 50च पायऱ्या होत्या. सो आता आम्ही ट्रॅकिंग स्टार्ट करणार आहोत. सो गाईस, तुम्ही बघू शकता इकडचा जो व्ह्यू आहे खूप सुंदर बघण्यासारखा आहे.
That loving is so easy. Some may define it as sugar and promise.
So guys, आता आम्ही उतरलेलो आहोत. 11:30 वाजता चढायला घेतलेलं आणि आता वाजले आहे 12:30 पण नाही वाजलेत. तर जायला वेळ लागतो, दम लागतो, पण उतरताना काय एवढं वाटत नाही. त्यामुळे आम्ही एक 15 ते 15-20 मिनटात खाली पण उतरलो. सो वाजले 12:15. सो आशापुरा देवी माताचं आणि कुलदेवतचं आमचं दर्शन खूप सुंदर झालं. सो नाही नाही नाही, डेबिट का Front and back side photo share करो, ओके.
आता हे सब घातलं. म्हणजे कशी डोक्यात घातली पाहिजे.
गाईस, आपण इथे मस्त पाणीपुरी खातो, बघूया, टेस्ट करूया आणि मी तुम्हाला सांगते की यायचं की नाही ते. इथे एक प्लेट पहिले घेतोय, बघूया प्लेट्स कशी आहे एक. सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत रूमवरती, जरा आराम करतोय. आमची ट्रेन आहे 11:30ची आणि त्यानंतर आम्ही 11:30च्या ट्रेनमध्ये जाणार. तर रूम आम्हाला एक 10पर्यंत सोडायचं आहे, त्यामुळे आम्ही जरा थोडं एक रिलॅक्स होतो, जरा आराम करतो आणि मग ट्रेन 11:30ची असल्यामुळे इथे कसं रूम जे आहे ते लॉक करतात, त्यामुळे लवकर निघावं लागेल. अंकल, अच्छा लगा आपसे मिलके, बहुत अच्छा लगा. हम फिर मिलेंगे आपके साथ, ठीक है? चलो, बाय. आता आपण रिटर्नची ट्रेन आपण जाणार आहोत आपल्या घरी. सो आता स्टेशनवरती आपण आलेलो आहोत. काकांनी मस्तपैकी स्टेशनला सोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता सगळेजण बॅग घेऊन चाललेले आहेत. आपली आहे 11:30ची ट्रेन. चलो, चला जाऊया आपण. सो गाईस, आम्ही आता निघालो रिटर्न होम. आमच्या बॅगा तुम्ही बघू शकता इथे आणि ट्रेन आहे 11:30ची आणि वाजलेत किती तुम्ही बघू शकता. इथे 10:15 झाले. अजून किती वेळ, 1.5 तास बसायचं आहे. ट्रेन लवकर येते, उशिरा येते, काय माहिती. सो गाईज, आमची आता ट्रेन आली आहे. सो आता मस्तपैकी जाऊन झोपणार आहे. सो गाईज, आमची ट्रेन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता बॅक टू होम जाणार आहोत आम्ही. Saurashtra express, Porbandar.
General पण पूर्ण रिकामा आहे.
सो गाईज, आमची ट्रेन आलेली आहे आणि आम्ही आता इथे सगळे झोपलेले आहोत. सगळे व्यवस्थित आहेत, बघू शकता. सगळ्यांनी आपापली सीट घेतलेली आहे. मम्मी, पप्पा, मम्मी आहो. गाईज, आता आपण मॉर्निंगला भेटूया. चलो, bye, good night. Guys, good morning. आता स्टेशन आलेलं आहे नांदिया जंक्शन. सो आत्ताच कंप्लीट तर झाली नाही आहे, पण सगळ्यांना भूक लागली, त्यामुळे मला उठावं लागलं. सो आम्ही आता काहीतरी खातोय. सगळ्यांना भेळ करून ठेवली, चकली वगैरे सगळे खात आहेत.
हाय, गुड मॉर्निंग. आताच आम्ही उठलोय आणि नाश्ता वगैरे झालाय आमचा सगळा. सुका खाऊ खाल्लाय आम्ही. आताच 10:45 होत आहेत आणि गाडी पण ऑन टाइम आहे. थोड्याच वेळात 1 वाजता आम्ही सुरतला पोहोचू.
ओके, मावशी आता सुरतला जाणार आहे. मावशी, कशी वाटले तुला? आता तू उतरणार आहेस, आम्हाला मिस करणार की नाही?
हो, विचारणार. आता तू उतरणार, मला आनंद
हे बघा, नाश्ता केलाय, झोपली आहे mummy.
The loving is so easy. Some may define it as sugar and problems, but
So guys, आता सुरत स्टेशन येईल एक 10 ते 15 मिनिटात. सो मावशी आणि काका आता उतरणार आहे सुरतमध्ये. बाय मावशी, बाय काका. काका बाय बाय, काका बाय बाय, काका मावशी बाय.
हा, बाय बाय.
फिर मिलेंगे. सो गाईज, आम्ही इथे पिझ्झा मागवलेला आहे, ऑर्डर केलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप भूक लागली आहे, त्यामुळे pizza order केलेला आहे.
The loving is so easy. Some may define it as sugar and problems, but
दोन pizza order केलेले आहेत, एक चीज अँड चीजवाला, एक प्लेनवाला. सो गाईज, आम्ही इथे पिझ्झा खातो आहे.
काढायला कोण ठेवता लागेल ए मारू.
गाईज, खूप भूक लागलेली आहे आणि आम्ही आता ISBTवरून जेवण मागवलेलं आहे. व्हेज थाली आहे, चपाती, राईस, दाल, भाजी, कांदा, लिंबू आणि पापड.
सब रंग रस सब छीनी रे मोसे नैना मिलाई के.
Yeah, there's a drop top coupe, said you wanna drive it down real soon.
Hi guys, आम्हाला एक छोटंसं बाबू भेटला आहे, खूप क्यूट आहे. दीदीने त्याला मांडीवर घेतलंय.
त्याला उभं करा पाहिजे.
आणि अजिबात रडत नाहीये तो, बघतोय टकमक टकमक.
पोरगा आहे का पोरगी आहे?
तू पोगी आहे का पोगा आहे? कोण आहे? पोगा आहे. हे पोगा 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 पोगा.
आण त्याला दे.
पास in the pass.
ठीक आहे.
सगळं आडवी काय? सगळं आडवी काय? हे कोण आहे? असं रडणार बाबू, हे रडतात ना काय की त्याला.
सो गाईज, आम्ही आता वलसाड क्रॉस कधीच केलं आहे, म्हणजे वापी पण येऊन गेलेलं आहे आणि सगळे बसले आहेत. खूप रश झालेली आहे पूर्णपणे. ॲक्च्युली जनरल डब्याची सगळी लोकं इकडे येतात सगळे, त्यामुळे काय आता ऑप्शन नाही. आता ठीक आहे, आम्ही ॲडजस्ट करतो आहे. आम्हाला इथे छोटा बाबू भेटला आहे बघा, दीक्षांत. दीक्षांत नाव आहे, 1.25 महिन्याचंच आहे बाबू, इतका गोड आहे ना. आणि सगळे त्याला मस्तपैकी घेत आहेत छानपैकी. दीक्षांत इकडे बघ, इकडे बघ, हा इकडे इकडे. सानूने घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा.
अरे बापरे, कोण आहे तू? साक्षी, डोकं पाठी कर.
ढोकला वाले सब खमण है.
सानू, इथे बघ. सो गाईस, आता वाजलेले 5 आणि आम्ही आता तयारी केलेली आहे.
आणि उद्या आहे ना उद्या.
एक तास अगोदर घेतली आहे मम्मीने घाई घाई नुसती. आम्हाला दिवारोहा पकडायची 8ची, त्यामुळे पण भेटणार तर नाही आहे 100%, त्या 1000% भेटणार नाही आहे, पण ट्राय करूया. Let see, बघूया. तुम्ही ब्लॉगमध्ये बघा की आम्हाला ट्रेन भेटते की नाही भेटत. गाईस, इथे सगळे रेडी झालेले आहेत. आमच्या बॅगा रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता सगळे रेडी आहेत. कधी एकदा घरी जातोय असं झालेलं आहे सगळ्यांना. सो गाईस, आम्ही आता जस्ट पनवेलला पोचलो आहे. ट्रेन तर काय भेटलेली नाही आहे, पचका झाला आहे, पोपट झालेला आहे. एवढी घाई केली पण काही उपयोग नाही आहे. त्यामुळे आता बसलो आहे. आमची ट्रेन आहे 12ची ट्रेन आहे आणि आता वेट करायला लागणार आहे 2 तास. भूक लागली आहे खूप. तर आता बघूया, रिलॅक्स होतो जरा आणि बाहेर जाऊन पनवेलच्या काही बघतो काय खायला आहे का. सो गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत काहीतरी खायला, खूप भूक लागली आहे. सो पनवेलच्या अपोजिट साईडला चाललो आहे, त्या साईडला. सो आता आम्ही चाललो आलेलो आहोत पनवेलमध्ये आणि आता मी खायला चाललो आहे. म्हणजे काहीतरी भूक लागली आहे. आमची ट्रेन तर लेट आहे, त्यामुळे आम्ही चाललो. चांगलं भेटते इथे, बिकानेर आहे. तर जस्ट आता आम्ही आलो आहे आणि आता बघूया आम्ही काहीतरी घ्यायचं चाललो आहे. खूप काय काय व्हरायटीज आहे तिथे.
हे बघ, हे तिखट, ते तिखट, दोन्ही तिखटच होईल.
सो गाईस, आम्ही आता इथे मंचुरियन खातोय. कशी आहे टेस्ट, चांगली आहे का?
मस्त आहे.
सो गाईस, आम्ही इथे बसलेलो आहोत, कंटाळा आलाय. आता आमची ट्रेन अजून यायला खूप वेळ आहे, 1 तास आहे, 12 वाजता येणार आहे. आणि आता ही जी ट्रेन आहे ती राजधानी एक्सप्रेस आलेली आहे, ऑल ACची आहे. पण या ट्रेनचा स्टॉप जो आहे तो रत्नागिरी स्टॉप आहे, त्यामुळे काही जाऊ नाही शकत. सो आता इथेच थांबून वेट करायचं आहे. गाईस, हे पनवेलचं स्टेशन आहे. एनी टाईम रशच असते इथे, कधीच असं खाली स्टेशन दिसत नाही आहे. ही राजधानी ट्रेन आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे सगळेजण वेट करतायत. सो गाईज, आता ट्रेन आलेली आहे. वाजलेले आहेत 12:15. 12:15 वाजता सुटलेली आहे आणि 2 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू रोह्याला. खूप कंटाळा आला, सगळे इरिटेट झालेले आहेत आणि भेटली आहे जागा बसायला थोडी थोडी. काय करणार, ऑप्शन नाही आहे. ट्रेन आमची सुटली दिवारोहा, त्याला काय करणार.
जनरल डब्यामध्ये रश आहे, ठीक आहे. मी फोर सीटला बसली आहे, पप्पांना बसायला दिले, दादावरती आहे, मम्मी तिकडे आहे. गाईस, आता आम्ही नागोठणा पोचलेलो आहोत. आता थोड्याच वेळात घरी पोचणार आहोत, म्हणजे रोहाला उतरणार आहोत.
आता आम्ही घरी चाललोय. because आम्हाला झोप आली.
सो आता मला खूप कंटाळा आला आहे.
आणि इथे माझ्यासोबत नीट नाहीये. इथे खूप बोट दिलं तर हात पकडलेले.
हा.
सिरियसली फॅक्ट आहे, सिरियसली फॅक्ट.
असा बोल, हात दिला तर कांद्यावर बसता.
सो गाईस, आम्ही आता रोहाला उतरणार आहोत. रोहा आलेला आहे आमचा.
आता आम्ही आलेलो आहेत फायनली घरी. आता आम्ही चाललोय. आम्ही घरी आलेलो आहोत. थकलोय, खूप टायर्ड झालो. आता झोपायचंय. झोपून काय फायदा नाहीये, डबा करायचा आहे सगळ्यांना, कामाला जायचं.
अरे, हे सगळं बाहेर ठेवलं का?
पप्पा बोलतात काय रे, कपडे बाहेरच ठेवलेले.
आणि खुर्ची पण बाहेर.
नाही, खुर्ची आतमध्ये ठेवली.
हा, मेन तर खुर्ची आहे ती.
अरे, वॉच कुठे? तुम्हाला कसा वाटला फॅमिली ब्लॉग? सो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मी डेली ब्लॉग चालू ठेवू का? जर तुम्ही मला कमेंट करून सांगाल तर मी नक्की हा डेली ब्लॉग चालूच ठेवेन. सो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमची साव.
That loving is so easy.